अकोले तालुक्यातील कळस येथील शेतकरी कांद्याला भाव नसल्याने त्रस्त झाले. शेतकरी कांद्याचे उत्पादन घेऊन कांद्याला चांगला भाव मिळावा या आशेने शेती करतो, परंतु शेतकऱ्याच्या कांद्याला जर भावच नसेल मिळत तर शेतकऱ्यावर ट्रॉलीचे ट्रॉली कांदे फेकून देण्याची वेळ आली आहे. अशाच एका अकोले तालुक्यातील कळस येथील एक गरीब शेतकरी सुनील घुले यांनी कांद्याला भाव मिळत नसल्याने त्याच्यावर कांदे फेकून देण्याची वेळ आली आहे.
आजच्या मितीला शेतकरी यापेक्षा मजूरच सुखी असं मला वाटायला लागलं. कारण शेतकऱ्यापेक्षा मजूर वर्ग दोन पैसे मिळून तो निदान संध्याकाळी त्याचे पोट व्यवस्थित भरू शकतो. कारण तो आज मितीला मी कांदा साठवला ह्या वर्षी, तर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये साधारण ऑगस्ट महिन्यात 8-10 दिवस फक्त कांद्याचे बाजार सुरळीत सुधारले. त्यानंतर ती अपेक्षा बाळगून आम्ही कांदा साठवला. पण कांद्याला साठवून नंतर त्याचं वातावरण बदललं. थंडीचं महिन्यामध्ये कांद्याला मोड येऊ लागले, कांद्याची प्रत घटू लागली आणि कांदा मार्केटला जर पाठवला तर उलट आम्हाला गाडी भाडं द्यावं लागतं, गाडी भाडं मागितलं जातं व्यापाऱ्याकडून. अशा परिस्थितीत आम्ही तो कांदा तसाच लावून धरला. परंतु कांद्याला बाजार नसल्यामुळं मग शेवटी नाईलाजाने मोड आलेले कांदे दिसल्यानंतर आम्हाला तो पूर्ण 4-5 टेलर कांदा शेतामध्ये ओतून द्यावा लागला. माझी टोटल 400-425 पिशवी कांदा असताना मार्केटला फक्त 60 ते 62 पिशवीच मार्केटला मी पुण्याला पाठवलेली. बाकीचा पूर्ण कांदा मी शेतामध्ये ओतून दिला. आणि शेतामध्ये जो ओतलेला कांदा आहे तो 4-5 टेलरच्या तुलनेत जरी असला परंतु तो निम्मा 50% तुलनेत आहे, कारण 10 टेलरचा कांदा आहे तो. या तुलनेतला तो कांदा कारण सुकलेला, वाळलेला किंवा मोड आलेला, वजन घटलेलं अशा परिस्थितीत तो कांदा 5 टेलर जरी आज ओतला पण सुरुवातीला साठवताना तो 10 टेलरचा कांदा होता, असं मी माहिती देत.
कांद्याला भाव मिळेल या आशेने शेतकऱ्यांनी आपले कांदे साठवून ठेवून अखेर त्या कांद्याला कोंब फुटून आले आणि शेतकऱ्यांनी अखेर ट्रॉलीचे ट्रॉली कांदे फेकून दिले. कांद्याला भाव नसल्याने 5 ते 6 ट्रॉली कांदा फेकून दिल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले. प्रतिनिधी अण्णासाहेब चौधरीसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Akole.